जागतिक योग दिनानिमित्त श्री दत्त प्राथमिक विद्यालय व श्री दत्त विद्यालय हायस्कूल नरसोबावाडी यांच्या वतीनं महादबा पाटील मठात एक भव्य योग कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमास विविध मान्यवरांच्या उपस्थितीत योगाचं महत्त्व अधोरेखित करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सांगली शासकीय रुग्णालयाचे सेवानिवृत्त अधीक्षक रा सदाशिव रामचंद्र जमखिंडीकर होते. यावेळी उदय शिर्टीकर व संस्थेचे चेअरमन मुकुंद पुजारी यांच्यासह शारीरिक शिक्षण महाविद्यालय मिरजचे सेवानिवृत्त व्याख्याते सुधीर वाटवे यांची प्रमुख उपस्थिती लाभली होती. प्रमुख पाहुण्यांनी आपल्या मनोगतातून योगाचं जीवनातील महत्त्व, मानसिक व शारीरिक आरोग्य आणि यशस्वी जीवनाचा मार्ग या विषयावर सखोल विचार मांडले. त्यांनी विद्यार्थ्यांना नियमित योगाभ्यासाची प्रेरणा दिली. कार्यक्रमात अनिल कदम, मुख्याध्यापक सुधीर वाडीकर सर आणि अशोक पवार सर यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांना विविध योगासने व प्राणायामाची प्रात्यक्षिके सादर करण्यात आली. विद्यार्थ्यांनीही उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. कार्यक्रमाचं स्वागत व प्रास्ताविक मुख्याध्यापक मुख्याध्यापक सुधीर वाडीकर सर यांनी केलं. सूत्रसंचालन सौ निकम मॅडम यांनी तर आभार प्रदर्शन अशोक पवार सर यांनी केलं. या योग दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमानं शाळेतील विद्यार्थी, शिक्षक व उपस्थित पालक यांना आरोग्याविषयी जागरूक करत एक सकारात्मक संदेश दिला. मराठी एस न्यूजसाठी नृसिंहवाडीहून संदीप अडसूळ.